सहा महिन्यांपासून उखडून ठेवलेल्या तेरा किमी साळाव तळेखार महामार्गाच्या दुर्दशेविरोधात नागरिकांचा संताप उसळला. एम एस आय डी सी आणि कंत्राटदारांच्या ढिसाळ व बेजबाबदार कारभाराला नागरिकांचा जाहीर चपराक देत आज अलिबाग येथे प्रचंड पावसात उग्र रास्ता रोको पेटला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिक व स्थानिक ग्रामस्थ यांच्या सहकार्याने तब्बल दोनशे ते दोनशे पन्नास नागरिकांनी भर रस्त्यात बसून तीव्र आंदोलन छेडले. खड्डे, चिखल, अपघात व प्रवाशांचे हाल यामुळे संतप्त नागरिकांचा आक्रोश अक्षरशः ओसंडून वाहत होता. प्रचंड पावसाची पर्वा न करता घोषणाबाजी, आक्रमक जाहीर इशारे आणि उग्र घोषणांनी परिसर दणाणून गेला. ढिसाळ कारभार करणाऱ्या एम एस आय डी सी आणि कंत्राटदाराला यापुढे नागरिक माफ करणार नाहीत. मागण्या मान्य न झाल्यास याहूनही भव्य आणि आक्रमक मोर्चा उभारला जाईल, अशी जिल्हाप्रमुख सुरेंद्र दादा म्हात्रे यांची गर्जना झाली. आंदोलनादरम्यान नागरिकांचे निवेदन एम एस आय डी सीचे मुख्य अधिकारी एम के सिंग यांना देण्यात आले. नागरिकांनी गणेशोत्सवाआधी सर्व खड्डे भरून रस्ता वाहतुकीसाठी खुला करावा, डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी संपूर्ण महामार्गाचे कॉन्क्रीट काम पूर्ण करावे, कामादरम्यान अभियंता उपस्थित असावा, प्रतिबिंबक व सूचना फलक लावावेत आणि कुचराई झाल्यास एम I D C व कंत्राटदार जबाबदार धरावा, अशा ठोस मागण्या केल्या. यावर सिंग यांनी गणेश आगमनापूर्वी दिनांक तेवीस ऑगस्टपर्यंत काम पूर्ण करण्यात येईल अशी हमी दिली. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.